सांगावे मला गा.
बाळा माझी ताणून माय.
हा.
अरे 80 वर्षाची म्हातारपणाची वय आली वडिलाची.
<laughs> पिताजीची 80 वर्षाची म्हातारी.
मग काय, बसल्या गादीच्या राजा पाडा तुझ्या पिताजी.
खरं आई.
आणि चालता फिरता कचेरीचे नायक करता माझ्या तालुल्या रे.
आम्ही तिघे बाळ.
मग?
लाडका बाळ ज्योतिबा.
होय ना.
साऱ्या जनतेचा आई लाडका म्हणावं.
होय बाळा.
आई पित्याचा लाडका आई.
बरं.
आम्हाला कोणती तरी कामगिरी सांगावं आई ग.
बाळा माझी माय.
बोल मा.
जाजो बापा पिताजीच्या सभेमध्ये निघून रे.
खरं आई.
पिताजीच्या सभेमध्ये दादा निघून.
खरं ना.
पिताजीशी दोन शब्द बोलजा माझ्या लाडक्या रे.
खरं आई.
सांगितलं तुम्हाला कामधंदी. जाजा निघून हं?
होय.
जा माझा.
तेव्हा आईचे बोल ऐकताना आणि ते बाळ तिघे अरे निघून चालले गा. बाळ निघून चालले. निघून चालले. बाळ निघून गा. अहो निघून चालले हो राया दाजी रे. बाळ निघून गा. अहो निघून चालले हो राया दाजी रे. ते चालता बोलता, ते चालता बोलता, ते चालता गा. अहो चालता बोलता हो राया दाजी रे. ते चालता गा. अहो चालता बोलता हो राया दाजी रे. आले पित्याच्या सभेला, आले पित्याच्या सभेला, आले पित्याच्या, अहो पित्याच्या सभेला हो राया दाजी रे. आले पित्याच्या, अहो पित्याच्या सभेला हो राया गाजी रे.
अरे पित्याच्या सभेला रे.
कुमारी पूर्वा चौधरी, मुक्काम खुटांबोरी यांच्याकडून 51 रुपयाचा भेट मिळाला. त्यांचं म्हणणं आहे का एक नाव झालं पाहिजे. अंगणी होता सेन माय सेनाला पडले छिद्र, अंगणी होता सेन माय सेनाला पडले छिद्र. आणि पूर्वाच्या बाबानं साडी घेतला मला तर जडीचे पदर.
मी का म्हणतो?
का म्हणता?
अगं जाऊ.
श्रीमान्य सीतारामजी मंगर, राहणार सालेभट्टी पुनर्वसन यांच्याकडून आमच्या पार्टीला 60 रुपयाचं बक्षीस मिळालं. पार्टीकडून धन्यवाद.
मी का म्हणतो?
काय म्हणून राहिल्या?
अगं लहानसा नवरा पोरावानी व कशी कशी लजिले.
अगे बाई.
लहानसा नवरा पोरावानी व
कशी कशी व जिंदगानी. नवरा पोरावानी व कशी कशी व जिंदगानी. लहानसा पोरगा पोरावानी व कशी कशी व जिंदगानी.
ए, कशी जिंदगानी व कशी कशी जिंदगानी. कशी कशी जिंदगानी व
कशी कशी जिंदगानी.
नवरा पोरावानी व कशी कशी व जिंदगानी. लहानसा पोरगा पोरावानी व कशी कशी व जिंदगानी. हा, तसेच सूरज मंगर, मुक्काम फुटांबोरी यांच्याकडून 51 रुपयाची सप्रेम भेट मिळाली, पार्टीकडून धन्यवाद.
मनराज.
हा, आमचे भाऊसाहेब हिरामनजी शंभरकर, मुक्काम खुटांबोरीवाले, यांच्याकडून 20 रुपयाचं भेट मिळालं, पार्टीकडून धन्यवाद.
खुटांबोरीवाले. धन्यवाद. ऐक बापा धनसिंग मानसिंग म्हणावा.
बोल दादा.
निघून आलो दादा पित्याच्या सभेला म्हणावं.
पिताजीच्या सभेला निघून आलो.
आवाज द्यावे पिताजीला म्हणावं.
आता म्हणावं त्या पिताजीला. बाबाजी ओ. पिता माझे बाबा पिता राजाजी.
हा, आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद. नमस्कार, नमस्कार. बाबा लय दिवसाने आला रे माझ्या राजाधीराज.
हा, सुनील लेकुरवाडे, युवा
हो.
युवा कार्यकर्ता यांच्याकडून 101 रुपयाचं भेट मिळालाय, पार्टीकडून धन्यवाद.
पाहिलं पाहिलं घरी आलो होतो.
बाबा निघून आल्या रे माझ्या राजधानीला माझ्या मुलानो.
खरं पिताजी.
मालसिंग बापा मोतीबाग.
कोणे काम पडले पिताजी? सांगावे आम्हाला म्हणावं पिताजी.
80 वर्षाची गा वय माझी माझ्या लाडक्यानो.
80 वर्षाची वय तुमची म्हणावं.
चालत्या गादीचे राज्य बापा तुम्हाला.
चालत्या गादीचे राज तीन बाळाला म्हणावं.
बसल्या गादीचे राज्य मला गा.
खरं.
लाडका माझा ज्योतिबा राहील सेवेला रे.
खरं म्हणा लाडका ज्योतिबा.
निघून जाव बापाच्या मोती पोऱ्याच्या वंजेला.
अरे अरे, कधी
समुद्र किनाऱ्याला जाय.
कधी पिताजी गेला नाही म्हणावं.
अरे नाही गेले, पण गेल्याशिवाय मार्ग कसा दिसल?
आलेला मार्ग पाहिला नाही, गेलेला मार्ग पाहिला नाही म्हणावं.
आल्याशिवाय कसं होईल?
बरं, काही हरकत नाही पिताजी.
3-3 हजार रुपये बापा देतो तुम्हाला.
तिघ्या बंधवाला 3-3 हजार रुपये म्हणावं.
एक एक महिन्याचे राशन माझ्या दादा रे.
एक घोडा बापा चालण्याकरता म्हणावं.
एक एक घोडा देतो रे तुम्हाला.
खरं पिताजी.
जा निघून बापा मोती पोऱ्याच्या वंजेला.
आजी वत्ती पोऱ्याच्या वंजाला निघून जाणार. पिताजीचे बापा सवाल ऐकून.
हे घ्या. 3000 तुले.
3000 मध्ये बाबा.
हो, 3000 तुले. 3000 झाले.
100 रुपयाची कंपनी छापल्या का जी?
हो.
हा, काय?
हा, श्रीमान्य पांडुरंगजी ठवकर, राहणार कारगाव, यांच्याकडून आमच्या पार्टीला 101 रुपयाचं बक्षीस मिळालं. पार्टीकडून धन्यवाद.
आमचे भाऊसाहेब किसनजी मंगर, मुक्काम गाळेघाट, यांच्याकडून 101 रुपयाचा भेट मिळाला. पार्टीकडून धन्यवाद.
पार्टीकडून धन्यवाद. अगं पहिली माझी ओवी ग पहिल्या नेमाची.